S S news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मी आहे माळगावच्या पोद्दार जे गृह संकुल आहे, जिथं इमा- ज्या प्रकल्पाचं काम चालू आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं जे इमारत धारक आहे ते मोठ्या संख्येने जमा झालेले आहे. काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय आपलं म्हणणं आहे?
आम्हाला आमचं एकतर घर मिळावं, नाहीतर आम्हाला आमचे पैसे द्यावेत. आणि पैसे पण आम्ही कमी घेणार नाही, कारण आमची पोझिशन डेट उलटून गेलेली आहे. आम्हाला व्याजासहित द्यावेत, कारण आम्ही व्याजासहित वेळ गेल्यानंतर आम्ही भरलेले आहेत त्याच्याकडे. जवळजवळ प्रत्येकाचे पंचवीस तीस असे अडकलेले आहेत तिथे, पंचवीस तीस लाख प्रत्येकी
एक तुम्ही जे पैसे भरले होते ते कोणाकडे पैसे तुम्ही भरलेत त्याचं आणि नेमका काय प्रकार आहे?
पोद्दारला भरलेत आम्ही. आम्ही दोन हजार एकवीस ला आम्ही ते बुकिंग केलं. दोन हजार एकवीस ला बुकिंग केल्यानंतर त्यांनी कंपनी बसवली होती, त्या कंपनीकडे आम्ही बस म्हणजे बुकिंग केलं. तर त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही तुम्हाला दोन हजार तेवीस ला पोझिशन देतोय. पण जेव्हा रजिस्ट्रेशन केलं तेव्हा त्याच्यावर दोन हजार पंचवीस आलं रेराच्या प्रमाणे. तरी आम्ही म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही लोन केला एल आय सीचा. लोन केल्यानंतर लोनही झाला आमचा. लोन झाल्यानंतर आम्ही त्याला जवळजवळ पंचवीस लाख रुपये म्हणजे पन्नास टक्के पेमेंट आम्ही केलं. आता हे आम्ही केलं ए फोरचे आम्ही, पण त्यांनी काय केलं, ए फोरच्याच बिल्डिंगला दाखवून A one, A two, A three अशा लोकांचं सुद्धा त्यांनी पन्नास टक्के पेमेंट प्रत्येकाच्याकडनं घेतलं. म्हणजे ते त्यांनी फसवलंच. आणि दुसरी गोष्ट, दामोदर ट्रस्ट यांचं नाव सांगितलं आम्हाला, म्हणजे कळलं की दामोदर ट्रस्टनी याच्यावर म्हणजे स्टे आणलेला आहे पोद्दारवर. मग जर त्यांनी दोन हजार वीस ला स्टे आणला होता तर मग दोन हजार एकवीस ला आमचं रजिस्ट्रेशन झालं कसं आणि आम्हाला एल आय सीचा लोन मिळाला कसा? आणि आता आम्हाला लोन मिळालेला जो आहे एल आय सीचा, त्याचे आम्ही हप्ते भरतोय. आम्हाला घर मिळालेलं नाहीये आणि घर तर नाहीच मिळालं, पण एल आय सीचा जर हप्ता एखाद दुसरा चुकला तर ते आमच्या दारामध्ये येतात आणि आमच्या नातेवाईकांना फोन करतात.
किती दिवसापासून हे तुमचं लोन किती दिवसापासून तुम्ही भरताय आतापर्यंत इथं
आता झाले तीन वर्ष झाले ना.
लोन भरताय? आता पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
हो,
कारण मागच्या आठवड्यामध्ये बघ तुम्ही इथं जमा झाले होते, प्रसार माध्यमांना बातम्या लागल्या होत्या. आता आपली भूमिका काय असणार आहे पुढची?
आम्हाला हे बघा, ही जी शाळा आहे त्या अम्युनिटीज मध्ये आम्हाला शाळा पण दाखवली होती त्यांनी. त्याच्यानंतर आम्ही चार महिने झाले आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट पण केली होती, पण आम्हाला अजून पोलीस स्टेशन मधनं पण एफ आय आर नंबर मिळालेला नाहीये. त्याला नोटीस काढली होती पोद्दारला, तोही हजर राहिला नाही. त्याच्या बाबतीतही पोलीस स्टेशन मधनं कोणतीच हालचाल झालेली नाहीये.
आज इथं पोलीस प्रशासन पण आलंय, पोलीस प्रशासनाने काय सांगितलं आपल्याला?
आणि पोलिसांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता तीन महिने थांबला होतात ना, तसं अजून चार दिवस थांबा, आम्ही चार दिवसांनी तुम्हाला हेल्प करतो म्हणून.
काय नेमकी ते हेल्प करणार आहे, काय आश्वासन तुम्हाला त्यांनी दिलंय
आश्वासन असं काही नाही दिलं, फक्त चार दिवस थांबा, चार दिवसामध्ये तुम्हाला आम्ही अं, मदत करतो असं म्हणाले.
असं म्हणाले?
ते पण काय बोललेत की अं, आम्ही आता डॉक्युमेंट सगळे बघतो, कारण तीन महिन्यापूर्वीची गोष्ट झाली, काय लिहिलं गेलं काय नाही माहिती नाहीये, ते आम्ही बघतो आणि तुम्हाला सांगतो.
हम्म.
आम्ही बोललो होते की त्याला फोन करून तुम्ही इथे बोलवा, पण ते इलिगली आहे म्हणून त्यांनी बोलले की नाही, आम्हाला अजून तीन महिने मी दिलेत, अजून चार दिवस द्यावेत. आणि ह्यांनी दोन हजार एकवीस मध्ये, पण मी फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये घेतलेलं आहे. माझं रजिस्ट्रेशन कोरोनाच्या अगोदर झालेलं आहे ऑलरेडी आणि त्याच्यानंतर कोरोना बंद.
आता हे चार दिवसांमध्ये जर काही निघाला नाही निकाल तर त्याच्यानंतर काय आपली भूमिका असणार आहे?
उपोषण करणारे असं सगळ्यांचंही म्हणणं आहे, पण मला एवढंच कळतंय की उपोषण केल्याने पण ह्या पोद्दारला काही फरक नाही पडणार आहे, कारण मी प्रत्येक वेळा त्याच्या मिटिंगला गेलेली आहे.
हं.
तो फक्त काम करणारे एवढंच सांगतोय. आता त्याने नवीन बिल्डर उभा केलाय रोमेल म्हणून, तो येणार आहे, त्याचं एस टी सी आयचं लोन त्याने फेडलं आहे, त्याचं काम करणार, पण त्याला आम्ही चार महिना का पाच सहा महिन्यापासून आम्हाला तो रोमेल दाखव, आम्हाला
आजची
या संदर्भात तुम्ही कुठल्या राजकीय नेत्यांकडे अ, कोणाशी भेट घेतली आहे, कोणाशी चर्चा केली आहे?
पहिलं त्याला बघायचंय. हो, आम्ही गेलो होतो राजकीय, आम्ही कलानी सरांकडे गेलो होतो.
अ,
त्याच्यानंतर अ, श्रीकांत नरेंद्र पवारांकडे गेलो होतो, श्रीकांत शिंदे सरांकडे पण गेलो होतो.
नरेंद्र पवारांकडे गेलोय,
प्रत्येक जण आपापल्या परीने गेले होते.
रवींद्र चव्हाणांकडे गेलेलो.
तर पण तिथून काय एवढं काय आम्हाला पाहिजे तसं काही उत्तरं मिळाली नाहीयेत.
हं.
आणि प्रत्येकाचं असतं इलेक्शन आलंय, हे आलंय, ते आलंय, कोणी काय आम्हाला एवढं काही मदत केली नाहीये. आता पोलीस प्रशासनचं पण एकच आहे की त्यांनी कंप्लेंट घेतलेली आहे. कंप्लेंट घेणं हे कागदावर लिहून फक्त ह्या सगळ्यांचे साईन घेतलेलं आहे, कारण मी घाटकोपर राहते, मी नव्हते आले. पण एफ आय आर केल्यानंतर ऍक्शन घेतले जाणार आहेत. आणि मागच्या वर्षी पण आमचं चाललेलं एफ आय आरचं, पण एफ आय आर केल्याने त्याला अटक होणार, त्याच्यावर केस होणार, मग ते बेल मिळणार, तो बाहेर राहणार, आमचं नुकसानच आहे. त्याच्यामुळे आम्ही शांत बसलो. पण आता हद्दीच्या बाहेर चालल्या सगळ्या गोष्टी, म्हणून सगळेजण ह्या एफ आय आर कडे गेले आहेत. आमचं म्हणणं काही असू दे, आम्हाला एक तर आमचं घर दे, तर आमचे पैसे जेवढे आम्ही भरले तेवढे आम्हाला रिटर्न हवे. त्यातनं एक रुपया पण आम्ही कमी करून नाही देऊ शकत, कारण दिले असते कधी पोझिशन डेटच्या अगोदर असतं तर. माझी तर दोन हजार चोवीस सप्टेंबरला पोझिशन डेट होऊन गेलेली आहे ऑलरेडी. त्याच्यानंतर केस चालली, सगळं झालं, त्याच्यावर पण मोठ्या लोकांचं असं आहे ना की पैसे देऊन सगळ्यांना विकत घेतलेलं आहे आणि वकील असू दे, what ever जे काय असेल ना, त्याच्यामुळे आम्ही सामान्य माणसं त्याच्यामध्ये भरडले जात आहोत.
हम्म.
ओके
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जोपर्यंत आम्ही सामूहिक आत्महत्येचं काही प्रकार करत नाही तोपर्यंत सरकारही आमच्याकडे लक्ष देणार नाही.
आता एवढं कंटाळलोय ना माझा मुलगा.
हे तर शंभर टक्के आजपर्यंत असंच झालेलं आहे.
हम्म.
जोपर्यंत कोणीतरी पुढचं पाऊल उचलत नाही तोपर्यंत सरकार त्याच्यामध्ये लक्ष घालत नाही.
ओके, ठीक आहे.
अजून एक गोष्ट की मेडिकलसाठी एक मिनिट.
या होत्या नागरिकांच्या ज्या त्यांनी आपल्या समोर या त्यांच्या प्रतिक्रिया पोहोचवलेल्या आहेत आणि आता त्यांनी राजकीय नेत्यांशी देखील चर्चा केलेली आहे. पोलीस प्रशासनाने त्यांना चार दिवसाची मुदत दिलेली आहे. आता चार दिवसानंतर काय निकाल लागेल याच्याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन आबासाहेब वाघमारेसह Sandeep Salve, S S news, Maralgaon.